सरपंच सुनील माळी आणि सरपंच गौरी गडगे एक्सलन्स स्टार अवॉर्डने सन्मानित. आपले आदर्श मुंबई फाउंडेशन आणि इंटरनॅशनल ह्युमन राईट्स सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत महाराष्ट्रातील गुणवंत आणि समाजसेवकांना एक्सलन्स स्टार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सामाजिक, साहित्य, शिक्षण, वैद्यकीय, उद्योग, कला, क्रीडा, सरपंच क्षेत्रात उल्लेखनीय समाजकार्य करणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी रसायनी परिसरातील सावळे ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील माळी आणि सरपंच गौरी गडगे यांनी सरपंच कारकिर्दीत केलेल्या विकास कामांची पोहोचपावती म्हणून त्यांना नॅशनल एक्सलन्स स्टार अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक प्रहारचे संपादक सुकृत खांडेकर, प्रसिद्ध समुपदेशिका आरती बनसोडे, माजी नगरसेवक उपेंद्र सावंत, ॲडव्होकेट प्रवीण गवळी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.